हॅलो भावा बहिणींना नमस्कार. जेवते भाऊ बहिणी जेवायला. लय जाम चाललं भावा बहिणींना कालपासून. डोकं दुखतंय लय. मारणं दुखतंय डोकं. सकाळी आता नाही मिस्तर कामाला पण नाही गेलो. डोकं दुखतंय भाऊ बहिणी लय. डोकं पोट दुखतंय लय माझं. आज चाललं बाबा दवाखान्यात चाललो आयला घेऊन. तर बघा लिंबात काय होतं ते. आपण जेवतो बा भाऊ बहिणींना.
या जेवण करा बाबा बहिणींनो. जेवण करून बोलावलंय दवाखान्यात म्हणून जेवते. साखर चेक करायची. फुलावर केला तव्यातच केलता. चावू वाटाणा भाकरी.
चपाती खात नाही.
नाही आवडत मला चपाती. सकाळी बाबा बहिणीनं ह्याला डबा केलता मी. चपात्या केलत्या. ही भाकरी शिळी आहे खाते मी. मला नाही आवडत चपाती. मॅडमला फोन लावला होता. ते म्हणल्या जेवण करून या म्हणून जेवते या.
जायचं आता, यायचं चेक करून बघू ह्या मॅडम काय सांगत्यात. आपण जात होतो तिथं काय आपल्याला फरकच पडला नाही. मग ते गोळ्या बी खाते मी बीपीच्या, पण ते काय फरकच पडला ना. बघू आता ह्या मॅडम काय सांगते ते. त्या आईला म्हणलं तो आज घरी आहे तर चल मला घेऊन, तर जायचंय आता. मग बाबा बहिणींना उठायची कना कना प्रयत्न करते हे, पण जमानाच मला कमरपासून खाली लुळत झाल्यावानी झालंय, म्हणून खुर्ची बसते सारखी मी. उठाय बसायचं आहे ना, खाली बसलं की उठायचं आहे ना. बघू आता ह्या मॅडम काय सांगते ते. आणि आता मग विषय सोडून द्यायचा, मग जसं असेल तसं बघायचं.
सकाळ भाऊ मस्त कामाला आलतं म्हणून दवाखान्यात जायचं या आईला घेऊन.
लय जणाला पैसे मागितलं भावा बहिणीला दवाखान्याला, पण कोण द्या तयार नाही. हाय 2 महिने आता ती मोडणार आहे भावा बहिणीनं मी. अवघं 2 महिने आहेत, तेवढं मोडून तपसून यायचं, काय असेल ते बघायचं. गोळ्या लिहून दिल्या तर आपल्याकडे काय सुद्धा नाही.
बाबा बनवून एवढा मोठा लेक असून, दोन लेक असून काय नाही फायदा.
त्यांचा परपंच आत्ता आत्ता त्यांना नको झालंय, तर आपलं कुठं दुकान मांडावं भाऊ बहिणीनं.
दोन वाघ सारखं लेक असून काय नाही फायदा त्याचा.
ज्याने त्याला पडलं या हप्ता आहे तर हे आहे, कोण द्यायचं आपल्याला?
मी गेलतो काल का कामाला भाऊ बहिणींना, त्याच्यापासून पैसे घेतलं असतं मालकापासून. म्या म्हणलं त्यातलं पैसे,
पण म्हणत्याला एक दिवस आला की लगेच मागायला लागला.
त्यातलं पैसे कुठं मागतं म्हटलं, एक दिवस भरलाय काल फक्त कामाचं म्हटलं. आणि
राहू दे म्हणलं आवेला,
नका म्हणलं पैसे माग.
हाय दोन माग म्हणे ते मोडू म्हणलं, आणि जाऊ बघू. घालून पुरलं नाही काय हवे
बघलं.
लागत का? मस्त चालवणार आहे, पण गडबडीत म्हणलं हे कामाला जायचं असला तर म्हणलं नाही ओळखायचं मला. मग आता फुलावर थोडा तेच केला तव्यात.
भाऊ बहिणींना, लाईट पण नाही आज.
काल बी नव्हते.
लाईटाचं कम चालू बाबा बाब कुठलं बाहेरलं गावाला कम चालू आहे का लाईटाचं काय?
भावाला गाडी कोणाची वाजली म्हणलं.
आता दवाखान्यात जायचं भाऊ बहिणींना.
ज्याने सांगितलं ठेपा त्यांना विचारून येते.
कोण सांगितलं या?
हिरबळ असते का डॉक्टर म्हणून.
कुणाच्या बी आड पडायचं नीट व्हायसाठी. जीवाला बरं वाटायसाठी. जे माणूस कर म्हणतोय ते करतोयच की माणूस.
मग काय? बाबा माझा निम्मं डोकं दुखतंय, निम्मं डोकं.
नको. अर्धा शिशी असते तर ते आले की मला उठल.
काय झालं?
अर्ध डोकं दुखायला लागल्यावर सांगायचं नसतं.
का?
मग दुसऱ्याचं दुखतं. आधीच मी खिदारते किती दिवस झालं. तुझं डोकं आज नाही उद्या राहत, पण माझं तिसरी दिवस चालू आहे.
चला भावा बहिणींनो, आता आज जेवण होईल, आता जातो आयला दवाखान्यात घेऊन. डॉक्टर बघतो, त्यांचं काय सांगतात डॉक्टर. चला.
माझी नाही भेट मी चक्कर थांबाय राजा नाही.
तिथं चेक केल्यावर आता कळेल काय झालंय.